हातकणंगले तालुक्यातील कुंभोज दानोळी रोडवर असणाऱ्या शिंदेवाले पांडव कोळी घोदे पोहेकर कुंडले यांच्या शेती परिसरामध्ये मागील जवळपास एक महिन्यापासून बिबट्याचा वावर आहे. 16 सप्टेंबर रोजी पोहेकर यांच्या गोठ्यावरील CCTV कॅमेऱ्यामध्ये बिबट्या कैद झाला होता. वन विभाग अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करून निरीक्षण केलं होतं. त्यानंतर 29 रोजी कुंभोजमध्ये पुन्हा बिबट्या म्हशी चारण्यासाठी गेलेल्या प्रथमेश कुंडले या शेतकऱ्यास निदर्शनास आला. कुंडले यांना खूप हाडांचे सापळे दिसल्यामुळे त्यांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली. त्यांनी इकडे तिकडे पाहिलं असता म्हशींच्या पलीकडच्या बाजूला बिबट्या बसला असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. जीव वाचवण्यासाठी त्यांनी तेथून पळ काढला. वारंवार परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. वन विभागाच्या अधिकारी मंगेश वंजारी या ठिकाणी गस्त घालत असताना त्या सायंकाळी त्यांना बिबट्याचं दर्शन झालं. पुढील कारवाईसाठी त्यांनी ड्रोन बोलावून घेऊन खात्री करून घेतली. अशा सर्व घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांनी एकत्रित येत करवीर वनक्षेत्रपाल नंदकुमार नलावडे यांच्याकडे बिबट्याला जेरबंद करावे, बिबट्यापासून नागरिकांना होणारा धोका टाळावा अशा आशयाचं निवेदन दिलं. घटनास्थळी वन विभागाचे अधिकारी नंदकुमार नलावडे, कांबळे, मंगेश वंजारी त्यांच्या सर्व टीमनं प्रत्यक्ष पाहणी करून शेतकऱ्यांना सतर्कता बाळगण्याचं आवाहन केलं. शेतकऱ्यांनी शेतीमध्ये काम करत असताना सावधानता बाळगा, संरक्षणासाठी लागणाऱ्या गोष्टी शेतकऱ्यांनी जवळ ठेवाव्यात, शेतकऱ्यांनी सावधानता बाळगावी असं आवाहन केलं. यावेळी बिबट्याचा योग्य तो बंदोबस्त करून शेतकऱ्यांना सहकार्य करावं असं आवाहन शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आलं. TV next मराठीसाठी कुंभोजहून आकाश शिंदे.